एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जाणार आणि ओबीसीतूनच आरक्षण घेणार अशी मनोज जरांगे पाटलांनी मोठी घोषणा केली. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे चलो मुंबई अशी हाक दिल्यानंतर आता त्यांनी आपला निर्धार अधिक स्पष्ट केला आहे. लातूरमध्ये माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की कुणीही आडवं आलं तरी एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जाणार आणि ओबीसीतूनच आरक्षण घेणार असा सरकारला इशारा केला आहे. सरकारने मागण्या मान्य केल्यास त्यांच्या गुलाल लावून आभार मानू, अन्यथा मुंबईतून मागे हटणार नाही असा देखील त्यांनी इशारा दिला. जरांगे यांचा सरकारला खूप मोठा इशारा आहे. मनोज जरांगे सध्या मुंबई मोर्चाच्या नियोजनासाठी राज्यभरात बैठका घेत आहेत. लातूरमध्ये त्यांच्या भेटीसाठी पालकमंत्री प्रताप सरनाईक आले होते. त्यांनी मराठा समाजाच्या मागण्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यपर्यंत पोहोचवायचे आश्वासन देखील दिले. यावर प्रतिक्रिया देताना मनोज जरांगे म्हणाले, आम्ही शांततेत मुंबईला जाणार आहोत. सरकारने आम्हाला आरक्षण दिले तर त्यांचे आभार मानू, पण मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आझाद मैदानावर बसून आरक्षणाची लढाई लढू आणि ओबीसीतूनच आरक्षण घेऊ, त्याशिवाय आम्ही परत येणार नाही असं देखील त्यांनी थेट इशारा सरकारला दिला आहे. फडणवीसांवर टीकास्त्र त्यांनी केलं. यावेळी मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका केली. ते म्हणाले, माणूस किती दलबदलू असावा याचं जिवंत उदाहरण म्हणजे देवेंद्र फडणवीस. त्यांनी सत्तेच्या गैरसमजातून बाहेर यावे. तुम्ही एखाद्याला हात लावून दाखवा, मग आम्ही तुम्हाला सांगतो. फडणवीसांनी मराठा समाजाला फसवल्याचा आरोपही त्यांनी केला. धनगर समाजाला जसे फसवले त्याच पद्धतीने मराठ्यांनाही फसवत असल्याचा दावा मनोज जरांगे यांनी केला. तसेच काही लोक पळून मराठ्यांच्या विरोधात बोलत असल्याचा आरोपही त्यांनी केला. चलो मुंबई मार्गात बदल काय होणार आहे ते तेव्हाच स्पष्ट होईल. मुंबई मोर्चाच्या मार्गात काही बदल करण्यात आल्याची माहिती जरांगे यांनी दिली. आता अंतरवाली सराटी येथून मोर्चा पैठण मार्गे पुढे जाईल. त्यानंतर शिवनेरीवर मुक्काम करून चाकण मार्गे वाशी आणि नंतर आझाद मैदानावर पोहोचणार असल्याचे त्यांनी स्पष्ट सांगितले. हा मोर्चा कोणत्या मार्गाने जाणार आहे आपण त्यावर देखील एक व्हिडिओ बनवू. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. आपल्या चॅनलवर जे काही लेटेस्ट न्यूज येत असते ते आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळते, त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तुम्ही जाणार आहे का मोर्चाला ते देखील नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.